नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत, सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची तारीख आहे 5 जानेवारी 2025 आणि वार आहे रविवार. तर 2025 या वर्षातील सगळ्यात वर्षाचा सुरुवातीचा म्हणजे पहिलाच बाजार हा आपण कव्हर करतोय 2025 मधला. तर चालूला आजचे रेट काय राहतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, ह्या गाईची माहिती जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे?
चार दाते.
चार दात आहे. वेला किती दिवस टायमिंग?
याला आता 8 तारखेला हिला संपते ते महिना.
8 तारखेला दिवस सांगतात. काय किंमत सांगताय?
याची किंमत 1 लाख सांग.
1 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
80 आसपास आलं तरी.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
नाव नंबर सांगा बरं आपलं.
नागनाथ हरिदास खडतरे.
नागनाथ हरिदास फडतरे, गाव
खडतरे, भीमानगर.
फडतरे, भीमानगर, माढा तालुक्यातलं का?
माढा.
बरं, आणि मोबाईल नंबर सांगा आता.
9284 33
928433
0455.
0455.
ते बी आपलं.
ही पण तुमची म्हणजे व्यापार आहे का तुमचा? म्हणजे घरचीच आहे का? दूध किती आहे चालू आहे हिचं?
चालू आहे, 13-13 लिटर दूध आहे.
13 आणि 13 26 लिटर तुम्ही पिऊन देणार का?
हो, देणार की.
तर शेतकरी आहेत म्हणतायत आणि 26 लिटर दूध पिऊन देणार. खाली काय आहे?
आणतोले.
आणतोले आहे. कधी वेली ही गाय?
हे काल गेलेले.
काल वेलेले. बर, चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय 13-13 लिटर दूध पिऊन देणार म्हणतायत. भीमानगर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी आहेत. काल गाय वेलेले आणि ही दोन गायी यांच्या आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता, ज्यांच्या टॉप क्वालिटीसाठी कमेंट येत असतात नेहमी, तर त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करतोय. धडाला वगैरे पण चांगले आणि खाली विशेष म्हणजे ठेप्याला सडात अंतर सर्व बाजून चांगले. तर हिची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होती आता ही गाय? तिसऱ्यांदा होते का? बरं, दाखवा फिरवून. किती चाललंय मागच्या वेताला दूध? 30 लिटर. किंमत काय सांगताय? 1,70,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल? बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
7776 06 9606.
7776 06 9607. चालतं, ठीक.
गॅरंटी का 30 लिटर बोलले.
30 लिटरच्या बोलीत. बर, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. नाव काय आपलं?
सचिन गायकवाड जवळ.
सचिन गायकवाड, जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कधी वेलेले? 3 दिवस झाले वेलेले. तुम्ही गाय पाहू शकता मित्रांनो, साडात वगैरे अंतर. दाताला कसे? सायदा ते. मागच्या वेताला किती चालू आहे दुधाला?
12 12 चालली.
12 12. काय किंमत सांगताय?
90,000.
90,000. खाली काय कालवड का खोंड आहे? खोंड आहे. द्यायचं घ्यायचं काय होईल ह्याचं?
बोला की.
काय 70,000.
कमी जादा होणार.
मोबाईल नंबर सांगा.
72 18 33 90 54.
72 18 33 90 54. शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण?
व्यापारी.
व्यापारी आहे का? जर घरी गिराय एखादा आला तर पिऊन द्यायचं का त्याला?
देणार देणार.
किती?
10 11 10.
10 11 10. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
पांडुरंग आप्पा म्हणतो.
चालतं, ठीक आहे. ही वेलेली आहे का? दिली का ही? कितीला रुपयाला दिली? 65,000 रुपयाला दिली. दूध किती भरतं हिला?
लांब नाही करावं लागतं.
बर.
दूध 20-22 लिटर.
20-22 लिटर. कितीला दिली?
65ला.
65,000 रुपयाला. तर पाहू शकताय. वासरू कुठं आहे हिचं? देऊन टाकलं. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, यावरून तुम्हाला बाजाराचे मार्केट रेंज समजून जाईल. किती दिवस वेळेला बाकी आहे?
15 तारीख आहे.
15 तारीख आहे येईन ती, म्हणजे 15 जानेवारी.
15 जानेवारी.
किती चाललंय मागच्या वेताला दूध?
25 पिळले बघ.
25 पिले. किंमत काय?
90.
90. वेत किती आहे ह्याचं? वेत तिसरं.
तिसरा आहे.
90,000 किंमत, 25 लिटर पिलेले आहे. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
बोलायचं मी.
काय आम्ही म्हणतोय 75,000. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर
2 मिनिट पोरगं बोल.
तर नाही का तुम्हाला सांगता येत मोबाईल नंबर? बरं, नाव आणि पत्ता सांगा तुमचा.
2 मिनिट.
नाव काय म्हटलं आपलं?
सुखदेव सलगर.
सुखदेव सलगर. गाव?
शिरबाई.
शिरबावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर त्यांच्याकडे मोबाईल आहे पण तो नंबर काढता येत नाही आणि त्यांचा मुलगा बाहेर गेलाय. तर तुम्ही त्यांच्या पत्त्यावर जाऊन हे गाय खरेदी करू शकताय पाहिजे असेल तर. तर दुसरे गाय आपण कव्हर करू. दुधाची गॅरंटी देणार का आम्हाला?
गॅरंटी.
चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे मोठी गाय आहे. वेळेला किती दिवस बाकी आहेत हिला? 15 दिवस बाकी आहेत. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, बरीच कच्चे आहे, लागल्यावर चांगली दिसेल. किती लिटर पिले मागच्या वेताला?
27-28.
27-28. काय किंमत सांगता याची?
1.10.
1.10. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त होईल का गिरायक आल्यावर त्यांचं?
कितीला मागताय गिरायक आता?
85.
85ला. मोबाईल नंबर सांगा आपला.
8806
8806
823026.
823026. गाव कोणता?
जुनून.
गाव जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे, व्यापारी? शेतकरी आहे. नाव काय आपलं?
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. धडाला वगैरे गाय मोठे, कोट्याला वगैरे. फक्त गाय कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तुम्ही कुठून खरेदी केली?
नाही, घरचे आहे, घर.
घरचीच आहे का? चालतं, ठीक आहे. तर दुसरी गाय आता कव्हर करू. तर ह्या गायची आता माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. दाताला कसे जुळली काय? किती चाललंय मागच्या वेताला?
दोन टायमाला 25 लिटर दूध आहे.
25 लिटर. काय किंमत हिची?
किंमत 1 लाख सांगतो.
द्यायचं घ्यायचं काय?
जर आता म्हणल्याशिवाय कसं द्या?
समोर समोर आल्यानंतर होतील की काय तर कमी काय व्यवस्थित काय 70-75ला.
70-75 कोण देतो?
मोबाईल नंबर सांगा.
9158 08 54
9158 08 54 73. गाव?
93.
93 शेवट. गाव कोणतं?
नंदेश्वर.
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. फिरवा, पाहू शकता. तर पाहू शकता, या गायची माहिती जाणून घेणार आहोत आपण. कासाला अजून कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. किती दिवस बाकी आहेत? किती दिवस वेळेला बाकी आहेत?
दिवस होय.
हा,
अजून
10-12 दिवस. किंमत काय सांगताय?
चाललंय त्यांचं.
चाललंय का नोट? नंबर, किंमत तर सांगा आपली.
75.
75,000. मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर नाही.
नाही का? बस, शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
चालतं, ठीक. तुम्ही पाहू शकता. गाव कोणतं आहे मामा आपलं?
हा.
गिरडेच आहे का? गिरडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता. वेळेला किती दिवस बाकी आहेत मामा ह्याला? वेळेला किती दिवस बाकी आहेत? वासरू दुधावा आहे का? किती लिटर दूध आहे? 15 लिटर. म्हणजे पार्टे आहे का? होय, पार्टे.
महिना झाली म्हणून.
महिना झाले. काय किंमत सांगता? 50,000. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
काय 16 लिटर दूध पिऊन द्यायचं का तुम्ही गिरायक आल्या? मोबाईल नंबर सांगा मग.
मोबाईल नंबर सांगता येत नाही मला.
सांगता येत नाही. गाव कोणतं आपलं?
आमचं गाव पोंदी.
तालुका?
जत.
जिल्हा सांगली. व्यापार आहे का आपलं?
नाही बरा.
चालतं, ठीक. पाहिजे तर आपण दुसरे काय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही झाडाला वगैरे मोठे आहे, कासाला कच्चे आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. मागच्या वेताला किती लिटर दूध पिले बाया? मागच्या वेताला 25 लिटर.
25 लिटर.
काय किंमत सांगता?
1.25.
1.25. द्यायचं घ्यायचं काय?
होईल कमी जास्त का?
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
82 62 81 56 15.
82 62 81 56 15. गाव कोणतं?
लक्ष्मी देव.
लक्ष्मण दैवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापार ना आपला?
हा.
बर, चल.
तर अंगाची साडाची गॅरंटी. दाताला कसं आहे म्हटलं? जुल चालतं, ठीक आहे. दुसरी गाय आता कव्हर करू. तर ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय पहिला रोज कालवड आहे. दाताला कसं आहे?
दाताला दात लावलाय आता.
आता दात लावलाय, मग दोन दात झालं. काय किंमत सांगता?
85,000.
85. द्यायचं घ्यायचं काय?
काय मागितलं शिवाय.
लय छोटं कालवड आहे राव. इथं काय झालंय? पडलंय काय
ह्याच्यावर.
गाडीत? बर चालतंय. बारीक कालवड आहे. द्यायचं घ्यायचं सांगा की काय तर.
ते कमी मागितल्याशिवाय कसं द्यायचं?
आम्ही म्हणतोय 50,000 रुपयाला.
80,000.
80,000. मोबाईल नंबर सांगा.
9552.
9552 047 398.
047 398.
गाव कोणतं आपलं?
गारवड.
गारवड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहे ना आपण? तर मित्रांनो पाहून घ्या. तर सडाला काय झालंय होते खाली?
रडायला काय ते असताना सगळं.
असताना सडतास. तर दुसरी गाय कव्हर करतो. तर पाहू शकता आता ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत. वेळेला किती दिवस बाकी आहेत हिला? 22 दिवस. किती चाललंय मागच्या वेताला दुधाला? 35 लिटर. काय दुधाच्या बोलीत राहणार आहे तुम्ही? किंमत 1.5 लाख. द्यायचं घ्यायचं काय म्हणा की तुम्ही, असं असं होईल. 1.5 लाख 90,000 रुपये होईल का? मग कितीला होईल फायनल? बर, 1.5 लाख. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
जुळले.
दाताला जोडलेले आहे. 35 लिटर मागच्या वेळेस पिलेला आहे. मोबाईल नंबर सांगा.
9921.
9921.
67.
67.
82 38.
82 38. गाव कोणतं आपलं? कनेर इस्लामपूर का कोल्हापूरकडे? कोल्हापूर इस्लामपूर. तर पाहू शकताय, जे कोल्हापूरचे शेतकरी असतील तर त्यांनाही जवळ पण पडेल गाय. 35 लिटर दुधाची गॅरंटी देत आहेत आणि गाय धाडाला वगैरे मोठे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार इथेच आपण संपवणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.